आले कुठं काय आले आले, त्यांना तिथं जावंच लागेल.
आता मला पुन्हा एक प्रश्न सुचलाय. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे बीडचे मंत्री आहेत, अजूनही मस्साजोगला गेले नाही. तुम्हाला काय वाटतं, तुमचा काय सल्ला असेल, लवकर जावं?
नाही, धनंजय मुंडे साहेबांनी पण जायला पाहिजे तिथं. पण मला असं कळालंय, मी आता खोटं बोलणार नाही, पण व्हिडिओ कॉलवरती पंकजाताई बोलल्यात त्यांना. माझं मत असं आहे की दोघांनी बी मस्साजोगला गेलं पाहिजे. तुम्ही ज्याच्यावर अन्याय झाला त्याच्या बाजूने राहिलं पाहिजे, अन्याय करणाऱ्याच्या बाजूने नाही राहिलं. आणि समाजामध्ये जे आता राग, रोष आणि क्षोभ जो आहे तो हाच आहे की ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्या बाजूने. अहो मी कोण आहे, मी किती झाडकी पत्ती आहे, तुम्ही मला 99 पासून ओळखता, माझ्यात काही बदल आहे का?
हो,
बघ, पोट थोडं वाढलंय, आज कमी करतो मी ते दोन ते आता वय थोडं, हां, पोटाच्या व्यतिरिक्त आमचं काही वाढलेलं नाही.
फक्त पोट तुमचं आणि माझं दोघांचंही वाढलंय. हां, ते वय परत हां, मी पण कमी करतो. हां. <laughs>
त्याच्यामुळं माझा सल्ला मी देऊ शकत नाही. ते मोठे नेते आहेत बाबा, मोठ्या घराण्यातले आहेत, मी गरीब माणूस, माझा बाप ग्रामपंचायत सदस्य नव्हता.
बरं, ठीक आहे.
आमची अपेक्षा आहे, सल्ला बिल्ला आम्ही नाही देऊ शकत. मी कशाला सल्ला देऊ?
नाही,
पंकुताई म्हणल्याला त्यांना राग येतो म्हणल्यावर मग सल्ला कशाला द्यायचा?
पण तुम्ही पंकुताई म्हणा.
म्हणलंच पाहिजे.
हां,
माझं का मुंडे साहेबांचं ते आवडतं नाव होतं, पंकू म्हणायचे आमच्या देखता.
हो.
त्यामुळं म्हणतो आमचा विनंती राहील त्यांना, शक्यतो जाऊन आलेलं बरं राहील, कारण तो तुमचा बूथ प्रमुख होता. आणि कालच्या लोकसभेमध्ये अख्खं गाव सत्कार करू नका म्हणत होतं, तरी संतोष देशमुखनी पंकजाताईंचा सत्कार केला. त्याला म्हणते जिगर. आणि त्या जिगर माणसाच्या घरी त्यांनी जायला पाहिजे असं माझं मत. आणि ठीक आहे, सुरुवातीला गरमागरम म्हणलं असतं कुणी काही, त्यांचं बी बरोबर आहे. काय तुम्हाला सांगतो, आमच्या बीडमध्ये नाही नाही गरमच झालं लोकसभेच्या वेळेस त्यांना थोडंसं काही गावामध्ये काळे झेंडे दाखवणे, आरडाओरडा करणे असे कृत्य झालेले आहेत ना.
समाज भावना जरा बिघडलेली आहे.
ज्या घटना झालेल्या आहेत त्या मान्यच करायला पाहिजेत ना. ह्या घटना करायला नको होत्या, पण बारकाल्या सारकाल्या पोरांनी केल्या. त्या आल्या म्हणजे काळे झेंडे दाखवणे, आरडाओरडा करणे हे शोभत नाही. लोकशाहीमध्ये हे शोभत नाही. तुम्ही ए बाबा मतं द्यायचे नाही देऊ नका, पण कुणाला तरी काळे झेंडे दाखवा, गावातून अपमानित करून पाठवा, या गोष्टी करायला नको होत्या. त्या झाल्या होत्या. कदाचित त्यांना वाटलं असेल की बा ह्याच्यात बी झालं. आणि धनंजय मुंडे साहेबांनी बी जावं तिथं.